जेलरोडला युवकाचा खून, जुन्या भांडणाची कुरापत, युवकावर जीवघेणा हल्ला, एक गंभीर जखमी, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. नाशिक रोड जेलरोड भागात मोरेमळा भगवती लॉनजवळ रात्री एका युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्यानं यात एका युवकाचा मृत्यू झालाय, तर त्याचा मित्र गंभीर जखमी झालाय. शहरात सतत होणाऱ्या हत्येच्या घटनेनं पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिला की नाही असा सवाल निर्माण होतोय. नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच असून पुन्हा एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. नाशिक रोड परिसरातील जेल रोड या ठिकाणी एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात तरुणाचा मृत्यू झालाय, तर त्याचा साथीदाराला बंटी बंग हा गंभीर जखमी अवस्थेत उपचारासाठी विटको रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जुन्या भांडणाची कुरापत काढून हितेश डोईफोडेसह त्याचा मित्र बंटी बंग या दोघांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. हल्ल्यात हितेशचा मृत्यू झाला. हितेशचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर हितेशच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी रुग्णालयात गर्दी केल्यानं पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. हितेशची हत्या करणाऱ्या संशयिताला नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत नाशिक रोड पोलीस अधिक तपास करत आहेत.